11 ते 6. तर 3 टिपक्यावर पान काढायचं. परत ह्या साईडनं अशी एक रेघ द्यायची 3 टिपक्यावरच आणि परत मग 3 टिपक्यानेच जोडून घ्यायचं त्याला. 3-3 टिपके मोजून सनी मधात अशी रेघ देऊन सनी पानं काढायचे छान छोटे छोटे. त्याच्यात अशा काड्या काढायच्या, मस्त पान दिसतं.
बंद कर सोडून जसं. ते चिपकून बस.
खूप छान वाटते ही रांगोळ. 11 ते 6. परत ह्या साईडनं शंख आहे. 3 टिपक्याने हा पण तसाच करायचा. 3-3 टिपके मोजायचे. नंतर 5 सेना असं गोल करून घ्यायचं. परत मधात एक रेष द्यायची, मस्त शंख होऊन जातो. पाच टिपक्याचा शंख येतो मस्त. परत मग ह्या साईडनं 3-3 टिपके मोजायचे आणि 2 टिपक्यामध्येच ती काडी काढून घ्यायची, त्याचं देठ कमळाच्या फुलाचं. नंतर असं गोल रिंगण करायचं, मस्त सर्कल, गोल सर्कल केलं की परत 3 टिपक्यावरच पान काढून घ्यायचं. ते पान काढलं की परत त्याच्यात एक रेघ द्यायची. त्या रेघीतच अशा छोट्या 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 काड्या काढून घ्यायच्या, मस्त वाटतं. तशा काड्या काढल्या की परत तीन टिपक्यानीच असं गोल करून घ्यायचं. ह्या साईडनं 3 टिपके आणि ह्या साईडनं 3 टिपके. परत वरून एका टिपक्याला असं गोल गोल सर्कल करायचं अर्ध.
थांबा ना हो एक मिनिट.
मला टावेल करते पण मला टावेल.
झालं गुलाबाचं फुल, मस्त सोपं एकदम. परत शंख 3 टिपक्यात असं त्रिकोण करायचा, ह्या साईडनं 3 टिपके, परत ह्या साईडनं असं गोल करायचं. नंतर मग अशी रेघ करून घ्यायची, त्याला जॉईन द्यायचा. परत इथे एके टिपक्यालाच असं त्रिकोण करायचं, परत पान काढायचं, 3 टिपक्यावरतीच पान काढायचं मस्त आणि सर्कल करून घ्यायचं. सर्कल झालं की असं गोल करायचं त्याला, आतमध्ये एक टिपका राहतो. परत मग 3च टिपक्यानी त्याला जॉईंट देऊन घ्यायचं. एक काडी काढायची अशी, परत अशा छोटे छोटे त्यात काड्या काढायच्या, मस्त पान बनतं खूप छान. असं पान बनवून घ्यायचं. परत 3 टिपक्यालाच 3-3 टिपके जोडून घ्यायचे. नंतर एक टिपक्याने असं वरती जोडून घ्यायचं. ह्या साईडने शंख काढून घ्यायचा 3 टिपके. परत सर्कल काढून घ्यायचं अर्ध, त्याला जॉईन द्यायचं, झाला शंख. खूप सोपा आहे, मस्त. ह्या तीन टिपक्यालाच मग परत एक पान काढून घ्यायचं. ह्या साईडनं पण पान काढून घ्यायचे. तीन साईडनं तीन पानं खूप छान येतात, मस्त. नंतर कलर आपापल्या पसंतीनं कलर भरून टाकायचा. आता मी इथे एका ठिकाणी हिरवा पानाला हिरवा भरायचा, छान वाटतं कोणतं भरलं तर.